मालेगाव पवारवाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नावघड झालेल्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पोलीस अधिकारी राहुल खताळ यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकाने कारवाई करत तब्बल चोरीच्या 30 मोटरसायकल व 1 ट्रॅक्टर असा एकूण 21 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना ताब्यात घेतलंय. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी उघड न झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बसवाल यांनी उघड न झालेल्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांतील आरोपींचे सध्याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल खताळ यांना गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना केल्या. या अनुषंगाने तपास केला असता 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेला शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख यांनी पोलिसांना प्राथमिक तपासात उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी केलेल्या सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. शहनाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख, अयूब शेख, नाझीम अब्दुल हमीद व प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण देविदास नानाजी वाघ यांच्या कब्जातून चोरीच्या 30 मोटरसायकल, 18 लाख रुपये किंमत तसेच 3 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर असा एकूण 21 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून पवारवाडी पोलीस स्टेशनसह किल्ला पोलीस स्टेशन, छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी, नाशिक शहर, धरणगाव, जळगाव अशा पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीचे एकूण 14 गुन्हे उघड झाले. या आरोपींकडून आणखीही मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू, मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, किरण पाटील, राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने केली आहे. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.